वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे विदर्भातील शंभर ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आले. कोरोना काळातील वीज बिलं सरकारने भरावीत, दोनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं, त्यानंतरचे वीज दर निम्मे करावेत आणि विदर्भाची निर्मिती करा यासाठी आंदोलन करण्यात आलं. राज्याचे ऊर्जामंत्री यांच्या विरोधात घोषणा करत जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र सरकार सतत विजेचे दर वाढवून जनतेची लूटमार करतायत. देशात सर्वात जास्त विजेचे दर महाराष्ट्रात आहेत. वीज विदर्भात तयार होते. जमीन, पाणी, कोळसा विदर्भाचाच. वरून जीवघेणे प्रदूषणामुळे कॅन्सर, दमा, अस्थमा, हृदयरोग यांसारखे दुर्धर रोगही विदर्भाच्या जनतेला. एवढे प्रचंड विजेचे दर वरून स्थिर आकार, मीटर भाडे, वीज वाहन कर एक पॉईंट अठ्ठावीस प्रति युनिट, इन्फ्रास्ट्रक्चर कर, वीज कर आणि इतर भार अधिभार यानं विदर्भवासियांचं कंबरडं मोडलंच आहे. हे अन्यायकारक दर कसे सहन करायचे असा मोठा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. वीज महावितरण कंपनीनं एप्रिल महिन्यापासून पुन्हा वीस टक्के वीज दरवाढ प्रस्तावित केली असून त्याद्वारे साठ हजार कोटी रुपये वीज ग्राहकांकडून पुन्हा लुटले जाणार आहेत. शेतकऱ्यांना जास्तीचं बिल आकारून बावीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांकडून वसूल केले जातील, तर महाराष्ट्र सरकारकडून त्यावर आठ हजार कोटी रुपये सबसिडी वसूल करून शेतकरी आणि महाराष्ट्र सरकार दोघांची वीज महावितरण कंपनीनं फसवणूक केली आहे. तीस हजार कोटी रुपये वीज मंडळांकडून घेणे निघते, तर वरील रक्कम तीस हजार कोटी रुपये फिटेपर्यंत कोणीही वीज बिल भरू नका असा असं या आंदोलनात सांगण्यात आलंय.
संयोजक आहेत रामभाऊजी नेवले, त्यांनी सांगितलं आहे की जे वीज बिलाबद्दल आमची जी लढाई आहे ती लढाई आता आरपारची आहे आणि ह्या स्त्रिया आहे, ह्या विदर्भवादी स्त्रिया ह्या काही आता शांत बसणाऱ्या नाही आहे. तर जे भारतीय जनता पक्षाने जे आश्वासन ते फलित निघालेलं आहे, त्यांनी जे आश्वासन दिलं आणि ज्यावेळी आम्ही मागच्या वेळी कोराडीपर्यंत चौदा पंधरा किलोमीटरवर पायी गेलो होतो, ते पळून गेले होते आणि दुसऱ्या दिवशी जी बातमी होती की बावनकुळे हे पळाले रे पळाले, तर ती पुनरावृत्ती पुन्हा व्हायला नको पाहिजे आणि आमच्यामुळे तुम्ही ह्या खुर्चीवर आहात. जर ह्या यांची आम्हा जनतेची जर तुम्ही डिमांड पूर्ण केली नाही, वीज बिल जर मुक्त केलं नाही तर कदाचित तुम्हाला खुर्ची खाली करावी लागेल, हे आता आम्ही ठोकपणे इथे सांगत आहोत.
ऊर्जा मंत्र्यांनी जे आश्वासन दिले होते ते आजपर्यंत पूर्ण झाले नाही आणि दिवाळीमध्ये ते एक भेट म्हणून काही जनतेला देणार होते, ते पण पूर्ण झाले नाही. तर काय सांगाल त्याच्याबद्दल, तुमचे काय आक्रोश आहे?
हे बघा, त्यांनी जे केलं आहे, जे आश्वासन दिलं ते एकदम निष्फळ आहे आणि त्याच्यातून काहीही हे निघणार नाही आहे. त्याच्यामुळे आता ही स्त्री आहे ही खूप हे झालेली आहे. तर कदाचित
घाबरू नका.
विदर्भ राज्य आंदोलन समिती महिला आघाडी झोपडपट्टी विभाग ज्योती खांडेकर, उत्तर नागपूर नागपूर शहरची आहे. मी मी म्हणत आहे की आमच्या मागण्या आहे, कोरोना काळातील जनतेचे लाई विजेचे बिल हे सरकारने भरले पाहिजे आणि दोनशे युनिट फ्री केले पाहिजे आणि त्याच्यानंतर निम्मे झाले पाहिजे आमचे, कारण की आपल्या विदर्भामध्ये दोन रुपये चाळीस पैशाच्या प्रति हिसाबाने वीज निर्मिती म्हणजे प्रति युनिट आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जसे श शंभर युनिट झाले शंभर युनिट झाले तर दहा रुपये पाच रुपये दहा पैसे देतात आणि त्याच्यानंतर दोनशे युनिट झाले तर सहा रुपये सत्तावन्न पैसे देतात आणि दोनशेच्या नंतर पाचशे युनिट झाले तर अकरा रुपये सत्तावन्न पैसे देतात. हे जनतेची लूट करीत आहे. इथून आम इथं कोराडी खापरखेडा इथं वीज वीज पावर आहे, तिथून शानी वीज हे दिल्ली या शहराकडे जाते आणि त्यांना फुकटमध्ये दोनशे युनिट फ्री दिले जातात. आणि विदर्भाच्या जनते जनतेवर खूप अन्याय होत आहे, त्यांना अकरा रुपये सत्तावन्न पैसे या हिशोबाने प्रति युनिट देत आहे. तर मग आम्ही हे अन्याय सहन करणार नाही, कारण की कोरोना काळ होता, कोरोना काळामध्ये लोकांकडे कामधंदा, व्यापार, पैसा पाणी नव्हता, घरी बसले होते आणि करो आता पण कोरोनाच आहे. तर आमचं म्हणणं आहे की कोरोना काळातील विजेचे बिल हे सरकारने भरावे, कारण की आम्ही कोरोना काळातील बिल भरणार नाही, कारण की तीस हजार करोड हे तीस हजार करोड हे आमचे पैसे सरकारकडे आहे, आम्हाला देणे लागत नाही, ते सरकारने भरावे अशी आमची माग आहे. कारण की कोराडी खापरखेडा इथं पॉवर हाऊस आहे की तुम्ही देशद्रोही आहे, विदर्भामध्ये राहून जनतेचे प्रश्न सोडवत नाही तर तुम्हाला विदर्भामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही आहे.